पाचोरा तालुक्यात अवैध धंद्यांना होत रेती माती सट्टा पत्ता जुगार रेशनिंग बाजार कुणाच्या आशीर्वादाने चार वर्षात एकही आमसभा आमदारांनी का घेतली नाही शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न ऐरणीवर पाचोरा बळगाव तालुक्यात सुरू असलेले कामाचे ठेके त्यात वापरात आलेली रेती येते कुठून तर अधिकाऱ्यांवर कोणत्याच प्रकारचा वचक उरला नाही कारण जनतेला बाजू मांडण्यासाठी होणारी आमसभा गेल्या चार वर्षात झालीच नाही अशा अनेक समस्या सांगत माजी आमदार दिलीप वाघ यांनी फोडली डर काड़ी। परंतु हे सर्व कायमस्वरूपी राहावे ही जनतेची भावना पहा काय म्हणाले माजी आमदार वाघ जनतेच्या प्रश्नासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सगळेच पक्षाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत आमची अशी मागणी आहे की गेल्या चार वर्षापासून पाचोरा असेल किंवा भडगाव असेल या ठिकाणी आमदारांनी सभा घेतलेली नाही आणि हे आम सभा न घेतल्यामुळे या पाचोरा तालुक्यातील किंवा भडगाव तालुक्यातील अधिकारी वर्ग इतका मुजोर झाला आहे की कोणाचंही ते ऐकून घ्यायला तयार नाही विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतमजुरांचे प्रश्न असतील म्हणजे सगळे डिपार्टमेंट पोलीस असेल महसूल असेल कृषी असेल वन खाता असेल अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं जे व्यासपीठ असतं साधारणतः वर्षभरामध्ये आमसभा होणं हे अपेक्षित असतं आणि आमसभा न झाल्यामुळे ग्रामपंचायतीचे सदस्य जे वाडाचे म्हणजे पाचोरा तालुका किंवा भडगाव तालुका सरपंच सदस्य डेप्युटी सरपंच विविध कार्यकारीचे चेअरमन त्यांच्या अडचणी शेतमजूर लोकांना रेस्टिंगचं किंवा काय असेल त्यांच्या अडचणी रेस्टिंगमधला काळा बाजार मसूर डिपार्टमेंटमधला रेती गैरव्यवहार अशा अनेक तक्रारी लोकांच्या साधलेल्या आहेत आणि एम एस सी वी तर अनेक तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतील कोणाचंही कनेक्शन द्यायचं कट करायचं परस्पर तिथे काही स्पॉटवर काही झालं तर तिथले तिथे देवाणघेवाण करून काहीतरी मिटवायचा प्रयत्न करायचा एक प्रकारे जनतेची लूट या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा उद्योग सगळ्यात पातोळा बळगाव तालुक्यांमध्ये अधिकारी वर्गाकडून आहे आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे जे प्रश्न आहेत हे तातडीने सोडण्याचं एक व्यासपीठ असतं जसं सहकारी संस्थांमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्या सभेमध्ये सभासद लोक त्या संस्थेबद्दल माहिती विचारतात किंवा त्यांचे प्रश्न जाणून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतात तसं हे तालुक्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी वर्षामधून किमान एकदा आमसभा झाली पाहिजे मागच्या काळात मी समजू शकतो की एकोणवीस वीसमध्ये कोरोना होता निर्बंध होते कोविडचा काळ होता म्हणून दोन वर्ष काही त्या त्यामुळे झाले नसेल परंतु गेल्या दोन वर्षामध्ये बावीसमध्ये एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस आता आमसभा झालेली नसल्यामुळे अनेक लोकांचे जे प्रश्न जनतेचे जे प्रश्न मग ते सगळ्याच डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये ते खोळवलेले आहेत लोकांचा त्याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि ती रोष व्यक्त करण्यासाठी किंवा ती प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जे व्यासपीठ आहे आमसभा ते गेल्या दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील आमदाराला की त्यांनी एकदा ही आमसभा बोलवावी सगळ्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच सोसायटीचे लोक किंवा डी एडीचे लोक सगळे त्यांचे तमाम जनतेला आवाहन करावं आणि ती आमसभा एकदा तालुक्यातल्या ठिकाणी पातुराला आणि वडगावला गे। वेगवेगळ्या घेऊन अधिकाऱ्यांना ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून सोक्ष वृक्ष लोकांचं काय म्हणणं आहे कशामध्ये काय घोर चालू आहेत रेतीमध्ये काय वेगळ्या पद्धतीने चालू आहे पत्ता सत्ता दोरात चालू आहे पोलीस डिपार्टमेंट काय करत आहे कृषीमध्ये पंचनामे व्यवस्थित होत नाही मग ते पंचनामे न झाल्यामुळे लोकांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत विम्याचे पैसे आजपर्यंत आता शासनाने घोषित केलं आता किती दिवसात मिळून आढावा समजेल परंतु अनेक लोक आम्ही जर खेड्यात गेलो तर लोक विचारतात की हे पीक विम्याचे पैसे आले नाही आणि रोज कमीत कमी दोन तीन फोट डीपीच्या संदर्भात असतात आता खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आज कापसाला अजूनही भाव सात हजार वीस रुपये आपल्या सी सी आयने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत परंतु ते ए ग्रेड साठी आहे बी आणि सी साठी तर काही पाव नाही आणि खाजगी व्यापारी मात्र चार हजार साडेतीन हजार मध्ये कपाशी घेत आहेत म्हणजे तिथे शेतकऱ्यांचे हाल झालेले आणि अशा शेतकऱ्यांना आता रब्बीसाठी काही घेऊ पाहत आहेत म्हणजे पंचवीस टक्के रब्बी पंचवीस टक्के शेतकरी फक्त रब्बीचं फी घेण्याजोगे आहेत म्हणजे त्यांच्या विहिरींना पाणी आहे परंतु त्यांचं देखील डीपी नसल्यामुळे इलेक्ट्रिसिटी कट केली जाते आणि ती कट केली म्हणजे मग अर्धे पैसे भरा ऐंशी टक्के लोकांनी पैसे भरा कुठेतरी वेगळी डिमांड केली जाते रिपोर्टच दिला जात नाही म्हणजे अशा अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतंय शहरामध्ये काही फार व्यवस्थित आहे असं नाही मुख्य अधिकारी ज्यांच्याकडे प्रशासक पदाचा चार्ज आहे त्यांनी आरोग्याचं कडे लक्ष नाही गावातल्या काय अडी अडचणी आहेत पाणी पुरवठा कमी अधिक दाबाने शहराला व्यवस्थित मिळत नाही त्या ठिकाणी लक्ष न देता कुठेतरी प्लॅक्टिक कडे लक्ष घाला तरी ओटे तोडा कोणा आज हात घेऊन काय प्रयत्न करा करा हे काम केली पाहिजेत परंतु जे काम करायला जातात आता काल माझ्याकडे एक तक्रार आली काही व्यापाऱ्यांना त्या स्क्वॉडने दमदाटी केली अरेरावी केली व्यापाऱ्यांची अरेरावी करतात अधिकारी लोक ही काय मजुरी चाललेली आहे पोलीस डिपार्टमेंट मधले पोलीस एखाद्या जर एखादी एफ आय आर एखादी तक्रारीत असेल त्याच्याबद्दल तक्रार असेल त्या दुसऱ्या पार्टीलाही बोलून घेतात आणि म्हणतात की तुझा अर्थ असेल तर याचीही तक्रार आहे मग काय करायचं दोघांचं घ्यावं लागेल लोकांना आत नजर टाकावं लागेल अशा प्रकारचं दमकवून वेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वेगळं कारस्थान त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून अधिकाऱ्यांवर वचाक ठेवण्यासाठी आमदारांकडून जर सगळं व्यवस्थित हँडल होत नसेल तर त्यांनी एकदा आमसभा बोलून सोक्षमोक्ष सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी बोलवा एक आणि एकदा या अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी खडे बोल चुनवण्यासाठी त्या ठिकाणी आमसभा घेण्याची आवश्यकता आहे आज तालुक्यामध्ये पाचोरा तालुका असेल किंवा भडगाव तालुक्यामध्ये असेल शेतकरी एकदम हवालदी झालेला आहे भावाच्या संदर्भात तर झालेलाच आहे परंतु स्थानिक अडचणी ज्या असतात किरकोळ कामं असतात काही लोकांचे रेस्टिंगचे काम होत नाहीत रेस्टिंगचा काळा बाजार सर्रासपणे या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून अशा अवैध रेतीचा धंदा अवैधपणे जोरात सुरू आहे हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे कोणत्या अधिकाऱ्यांच्या किंवा याच्या याच्याने चालू आहे याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे अनेक कामं बघतो आपण सुरू आहेत कुठे रेती येते रेती जर ठेकान दिलं गेला नसेल किंवा काही डेपो पद्धत काही अवलंबा अवलंबात आली नाही अजून हे तर कुठून आहे हे काही कळत नाही का जर एखाद्या विहिरीला पाणी नाही आणि त्याचं हिरो दिसत आहे तर ते कुठून पाणी येत आहे हे मी कळलं पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे की या तमाम प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जर पर्यायी व्यवस्था पंधरा वीस दिवसामध्ये आमसभा होत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी आम्ही सगळ्या लोकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी एक मेळावा आयोजित करू आणि त्या माध्यमातून लोकांच्या तक्रारी आम्ही जमा करू आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी जातील आणि लोकांचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचं पक्षाचे पदाधिकारी स्वतः त्या ठिकाणी प्रयत्न करेल एवढी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो आणि पुढचे एकदा सांगतो की आम सभा व्हावी सगळ्यांना समावेश करून घ्यावा पत्रकारांना बोलावं सडे तोड कोणता अधिकारी कुठे चुकला हे सोक्ष मोक्ष त्या ठिकाणी झालं पाहिजे परंतु हे अधिकार अधिकारीपणाची शाहीचा म्हणजे आता जिल्हा परिषदच्या ठिकाणी प्रशासक राजवट आहे पंचायत समितीला प्रशासक आहे नगरपालिकेला प्रशासक आहे फक्त ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत सरपंच त्यांचंही ऐकायला जे व्यासपीठच तालुक्यावर उपलब्ध नाही आणि म्हणून ही जनतेची आवेळला थांबली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून लवकर याच्यावर तातडीने उपाययोजना व्हावी ही विनंती धन्यवाद